नमस्कार मी अक्षरा पाटील पुस्तक वाचन या युट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत मित्रांनो शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत तत्पूर्वी चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एखादी कथा कादंबरी जर ऐकायची असेल माझ्याकडून तर नक्की कमेंट करून सांगा कर्ण छत्तीस शेवटी तो वासंतिक पौर्णिमेचा नियोजित दिवस उजाडला सगळं हस्तिनापूर आमंत्रितांनी नुसतं गजबजून गेलं तो दिवस सगळ्या योद्ध्यांच्या परीक्षेचा दिवस होता स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक शिष्य योद्ध्यानं आपल्या गुरुचा आशीर्वाद घेऊनच आखाड्याकडे जायला पाहिजे होत पण पण मी काय करणार होतो कारण त्या दिवशी एकाएकी सकाळपासूनच आकाश पांढरट भुरक्या ढगांनी झाकळून गेलं होतं माझं मन त्यामुळं अगदी खिन्न झालं त्या दिवशी भल्या पहाटे उठून गंगेच्या पाण्यात उभा राहून मी दोन घटका माझ्या दिव्य गुरूंच एकदा तरी दर्शन घडेल म्हणून डोळ्यात प्राण आणून तिष्ठलो पण त्यांच्या आणि माझ्यामध्ये दृष्ट ढगांची निगरगट्ट अशी एक घनदाट चवड निर्दयपणे उभी होती खरोखरीच लहानपणी मी शोणाला म्हणत असे त्याप्रमाणे मी एखादा गरुड पक्षी झालो असतो तर क्षणातच आपल्या बळकट पंखांच्या सहाय्यानं एक उंच उंच भरारी घेतली असती आणि आपल्या तीक्ष्ण टोकदार नखांनी त्या निर्दय ढगांचं पोट फाडलं असता त्यांनी तो अत्यंतिक प्रेमानं माझ्या पाठीवरून फिरवला असता पण ते शक्य नव्हतं काही काही वेळा मनुष्य हा पशुपक्ष्यापेक्षाही आगतिक आणि असह्य असतो सकाळच्या तीन घटका संपल्या आकाश जसच्या तसंच होत ढगाळलेलं गंगेच्या काठावरच्या वाळूत उभा राहून शोन माझी वाट पाहत होता मी पाण्यात उभा होतो मला तो चुकूनही आक मारणार नव्हता मी जरी दिवसभर पाण्यातच उभा राहिलो असतो तरी तोही तसाच दिवसभर किनाऱ्यावर उभा राहिला असता मला आता अधिक काल थांबता येणार नव्हतं शेवटी निरुपायानं मी डोळे मिटले काही केल्या डोळ्यांसमोर नेहमीसारखे के परिचित असे तेजाचे कण उभे राहिले नाहीत का असं झालं होतं हे काही अशुभ लक्षण तर नाही छे मन हे वेड असत ते नेहमीच नको त्या शंका कुशंका घेत असतं मी नित्याप्रमाणे हात जोडले आणि मनोमन म्हणालो देवण नेमके आजच तुम्ही माझ्यावर असे रुष्ट का आज मला आशीर्वाद द्या आज मी या नगरातील सर्वश्रेष्ठ वीर म्हणून गौरवीला गेल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल शेवटच्या एका ओंजळीचं अर्घ्य त्यांना अर्पण केलं आणि वळलो मनात एक अनामिक हुरहुर होती किनाऱ्यावर शोन माझीच वाट पाहत होता त्याला आपण केव्हा एकदा आखाड्याकडे जाऊ असं झालं होत पण पण माझ्याकडं पाहताच त्याच्या कपाळावर एक, एक बारीकशी आठी उठली मला ती लागलीच खटकली म्हणून त्याला विचारलं का काय झालं शोना तुझ्या कपाळावर आज आठी का तो गप्पच उभा राहिला त्याचं मौन मात्र मला अगदी असह्य झालं त्याचे भरगच्च खांदे दोन्ही तळहाताने गच्च पकडून ते गदागदा हलवीत मी ओरडलो शोणा अरे तो असा गप्प का तो काहीही उत्तर न देता माझ्या कानांकडं डोळे विस्फारून नुकताच पाहत राहिला त्याचे डोळे क्षणात निस्तेज दिसू लागले मला त्याचं ते विचित्र पाहणं असह्य झालं त्याचा चेहरा हातात घेऊन त्याच्या डोळ्यात खोलवर पाहत मी त्याला कळवळून विचारलं शोना आपल्या दादाला तू एवढाही मानित नाहीस सांग शोना असं कोणतं जीव घेणं रहस्य आहे की जे तुला आज माझ्यापासून लपवून ठेवावं असं वाटतं आहे तो विरघळला आपल्या गालांवरचे माझे हात आपल्या थरथरत्या हाताने घट्ट पकडीत तो म्हणाला दादा आज तू आखाड्याकडे जाऊ नकोस तुझ्या गुरुनं तुला दर्शन दिलेलं नाही तू परत चल वेड्या माझे गुरु काय रोज मला दर्शन देतात पावसाळ्यात ते चार चार महिने दडी मारून बसतात तेव्हा पण ते दिवस पावसाळ्याचे नाहीत वसंत ऋतूचा काल आहे हा त्यांनी आजच असं मूग लपवायचं काही कारण नाही असू देत माझ्या गुरूंचा आशीर्वाद मला मिळाला आहे तो मला कळतो चल तू त्याच्या दंडाला धरून मी त्याला पुढं ढकललं नको दादा मी तुला जाऊ देणार नाही त्याच्या स्वरात भय होत का आज हस्तिनापुरातल्या सर्वश्रेष्ठ अजिंक्य वीराची निवड आहे हे तुला माहीत नाही काय आज तर मला गेलंच पाहिजे नको आज जाऊ नकोस त्याने माझे हात अधिकच घट्ट धरले त्याची पकड धडधड स्पंदत होती शोना लहानपणातला पोरकट हट्ट सोडून दे वयाबरोबर आता थोडा बदलायला शिक लक्षात ठेव तू कर्णाचा भाऊ आहेस मी आयुष्यात पहिल्या प्रथमच त्याला एवढ्या कठोर शब्दात समज दिली आपलं तोंड माझ्या ओंजळीतून त्यानं काढून घेतलं चार पावलं दूर जात खाली मान घालून तो म्हणाला मी तुझा भाऊ आहे हे कधीच विसरलो नाही आणि विसरणार नाही म्हणूनच माझ मन मला सांगत आहे की तू आज आखाड्याकडं जाऊ नयेस कारण कारण तुझ्या कानातील कुंडल आज निस्तेज पडली आहेत त्यांच्या भोवती काळी काळी वलय दाटली आहेत त्याचे ते उद्गार तापलेल्या शिष्याच्या रशासारखे माझ्या कानात घुसले हे उद्गार ऐकून मी खिन्न झालो मनाच्या घायाळ भुजंगाला शंकांच्या असंख्य मुंग्यांनी कडकडून ढसायला सुरुवात केली का काळी पडली आहेत माझी कुंडल आज खा ढगाळ आहे आज आकाश कोणत्या महान विनाशाची ही निशाणी आहे कोणत्या विषवृक्षाचं बीज आज लावलं जाणार आहे या कर्णाचं काय होणार आहे कशाला मिळाली आहेत ही कुंडलं काय उपयोग आहे यांचा कशाला मिरवतो मी हे असंख्य प्रश्नांचे काजवे डोळ्या चमकू लागले शेवटी आतून एक आवाज आला त्यानं मला धीर दिला मी ठरवून टाकलं की शोन म्हणतो ते ठीक आहे पण नुसतं आखाड्याकडे जायला काय हरकत आहे मी त्याला खिन्नपणे म्हणालो ठीक आहे शोना मी नाही आखाड्यात उतरणार पण एका चाटीवर मी आखाड्याबाहेर महाद्वारात उभा राहीन माझ्या गुरुनं मला दर्शन दिलं तरच मी आखाड्यात उतरेन शोनानं आनंदानं मान डोलावून मला संमती दिली वाळू तुडवीत आम्ही चालू लागलो राजनगरीतले सगळे मार्ग सुने सुने होते लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत झाडून सगळे आखाड्याकडे गेले होते त्यावेळी बाहेरचा एखादा वाट आला असता तर त्याला हे नगर पाहून ही कौरवांची राजनगरी हस्तिनापूर आहे हे सांगूनही पटलं नसतं कारण नगरात एकही माणूस शिल्लक नव्हतं ढगाळलेल्या आकाशामुळं हस्तिनापूर बळी देण्यापूर्वी खुराड्यात कोंडलेल्या कोंबड्यासारखं दिसत होत आम्ही आखाड्याजवळ आलो नगरजनांच्या टाळ्या आणि आरोळ्या आता अधिक स्पष्ट येऊ लागल्या त्या ऐकताच माझ्या अंगातील रक्त आपोआप सरसर तापू लागलं पण त्याचा काही उपयोग नव्हता शोणाला सांगितलं होतं त्याप्रमाणे आखाड्याबाहेरच बाहेरच उभं राहणं मला भाग होत आम्ही आखाड्याच्या प्रवेशद्वारापाशी आलो स्पर्धेला केव्हाच सुरुवात झाली होती आत कुणीतरी प्रतिस्पर्ध्यावर प्रेक्षणीय हल्ला चढविला असावा एक टाळ्या वाजत होत्या माझ्या पराक्रमोत्सुक मनाची अवस्था पिंजरात कोंडलेल्या वाघासारखी झाली देहाच्या पिंजऱ्याला फोडण्यासाठी ते चोहो बाजूनी धडका मारू लागलं गाईला बघितलेल्या पण गळ्यात कंठबंद असलेल्या वासरासारखं ते तडफडू लागलं मोठ्या कष्टानं स्वतःला आवरीत मी शोनाला म्हणालो तू जा आत मी इथंच थांबतो तो तसाच थांबला त्याची कल्पना होती की त्याच्या मागोमाग मी लागलीच आत येणारच त्याच्या खांद्यावर हात ठेवून मी त्याला सांगितलं शोना विश्वास ठेव मी आत येणार नाही हा कर्णाचा शब्द आहे जा तो माझ्याकडं तो माझ्या कानाकडं पाहत निघून गेला माझ्या मनाच्या मोहोळातून विचारांच्या असंख्य लाल मदमाशा इकडं तिकडं नाचू लागल्या या कुंडलांमुळे जर माझी ही अवस्था असेल तर ती कापून धुळीत फेकून द्यावी आणि तुटलेल्या कानांनीच आत जावं पण तेही शक्य नव्हतं कारण कान कापण्याचा कितीही प्रयत्न केला असता तरी ते कापले जाणार नव्हते कशाला मिळालीत मला ही कवच कुंडल काय उपयोग आहे यांचा कशाला मिरवतो मी ही माझ्या मस्तकाच्या वारुळात विसाक विस विशा, विचारांचे असंख्य साप सुळसुळत इकडं तिकडं फिरू लागले आखाड्यातलं तर मला काहीच दिसत नव्हतं केवळ प्रवेशद्वारापाशी उभ्या राहिलेल्या प्रेक्षकांचे काही अस्पष्ट संवाद ऐकू येत होते तेही त्रोटक इतक्यात एक प्रचंड गदारोळ उठला त्यांना मत उतू जाणाऱ्या दुधासारखं भरून आलं कानात जीव आणून मी ऐकू लागलो तुटक तुटक शब्द कानांवर गोळा होत होते दुःशासनाला भीमान लोळवलं डोक्या इतकं उंच उचलून त्याला सरळ खाली आपटून त्याच्या छातीवर तो बसला आहे आपल्या भक्कम पुष्टी त्याला आहे माझे दंड एकदम तरारून फुगले काळजाची धडधड कानांवर स्पष्ट ऐकू येऊ लागली माझं रक्त आता मला गरगर फिरत सांगू लागलं कर्णा उठ आज जा सामर्थ्याचं सोनं स्पर्धेच्या पाशाणावर पारखून घे आजच ही संधी आहे डोळ्यांच्या बाहुल्यात प्राण एकवटून मी आकाशाकडे पाहिलं मला निर्दय ढगांची चवड अजूनही तशीच होती पंख तुटलेल्या असह्य पाखरासारखं माझं मन तडफडू लागलं प्रवेशद्वारापाशी इकडं तिकडं अस्वस्थपणे मी एकसारख्या फेऱ्या मारू लागलो माझं मन आक्रंदून ओरडू लागलं सूर्यदेवा एकदाच दर्शन द्या हस्तिनापुरातल्या कोणत्याही शक्तिशाली तरुणानं जीवाचं मोल लावून जिंकावा असाच हा आजचा एकच दिवस आहे एकदाच आपल्या या लाडक्या शिष्यावर आपले सहस्र तेजस्वी डोळे उघडून कृपादृष्टी टाका फक्त एकदाच परत टाळ्यांचा कडकडाट झाला माझे कान आपोआपच टवकारले गेले वा वा नकुल किती चपळ आहे एकाच वेळी दोन दोन गतिमान घोड्यांच्या पाठीवर एक एक पाय ठेवून त्यांना तो एकाच गतीनं कुशलतेनं पळवितो आहे साधू पांडुपुत्रा धन्य आहेस माझं मन घोड्यापेक्षाही अधिक गतीनं धावू लागलं त्याच्या खुरांखाली विचारांची धूळ उडू लागली प्रवेशद्वाराच्या उंबरट्यापाशी मी तळमळत घुटमळू लागलो क्षणात वाटे कसलं वचन आणि कसली प्रतिज्ञा झटकन आज पण अजूनही एक आवाज मला सांगत होता करणा वचन हे केव्हाही पाळण्यासाठीच असतं ज्याला दिला शब्द पाळता येत नाही तो माणूस नव्हे तो पशु मी उंबरट्यावरून पुन्हा मागे आलो परत टाळ्यांचा आणि आरोळ्यांचा आवाज आला पाठोपाठ तुटक संवाद ऐकू येऊ लागले भले भले भीमा गदा युद्धातल्या अजिंक्य दुर्योधनाला सुद्धा किती सहज तू आज जिंकलस किती भक्कम आहे तुझे प्रहार नेत्रांचं पारण फिटलं वायुपुत्रा धन्य धन्य माझं मन गदावीरासारखं मंडल घेऊ लागलं अंगावरच उत्तरीय आगतिकतेनं मी मन मनगटाला करकचून आवळलं शरीरातला कन अन कन तापून उकळू लागला होता आकाशाकडे बघितलं ढगांची हालचाल होऊ लागली पण नुसतीच हालचाल क्षणभर वाटलं तिथून शक्य असेल तेवढ्या वेगाच्या गं, वेगात गंगेच्या दिशेनं धावत सुटावं आणि तिच्यात घालून घेऊन तापलेल्या शरीराची धाव थंडगार करावी त्या विचारानं मनगटावरचं उत्तरीय सोडलं आणि ते खांद्यावर टाकून गंगेच्या दिशेनं मी चालूही लागलो दादा थांब मागून सोनानं हाक मारली मी मागं वळून पाहिलं प्रवेशद्वाराच्या उंबरट्यात उभा राहून हात उंचावून तो मला थांब म्हणून सांगत होता परत वळलो आकाशाकडं पुन्हा पुन्हा पाहून मानेचे मनके शिनले होते आता एकसारखा टाळ्यांचा अविरत वर्षा होत होता नुसत्या टाळ्या घौडदोडी गवडो, सारख्या मुसळधार पावसाच्या सरींसारख्या दादा आता अर्जुन आखाड्यात उतरला आहे अर्जुन, अर्जुन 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 का म्हणतात त्याला एवढं काय करणार आहे तो पराक्रम माझ्या कानात चोहो बाजूनी शब्दांचे बाण घुसू लागले आतला आखाडा क्षणाक्षणाला ख्षना रटरटत होता घोषणांच्या शब्द पुष्पांचा सडा पडत होता तो बघा अर्जुन घोड्याच्या पाठीवरून हत्तीवर हत्तीवरून परत घोड्याच्या पाठीवर असे धावते पराक्रम करतो आहे दोन खडग एकदम घेऊन ते दोन्ही दोन खडगं एकदम घेऊन ते दोन्ही हात सफाईनं समोरच्या बलाढ्य दुष्कारावर चालवतो आहे क्षणात त्यानं दुष्काळ खडग हातातून दूर उडवून लावली आहेत खाली मान घालून तो दुष्कर आखाड्याबाहेर चालला आहे अर्जुनासारखा खडगवीर नाही तो पाहतो अर्जुन चक्राच्या आखाड्यात केव्हाच आला आहे ते भव्य चक्र एखाद्या थाळीसारखं तो सहज फिरवतो मध्येच ते आकाशात लिल या उंच उडवतो आहे परत ते केवळ एका बाणाच्या टोकावर पेलून धरतो आहे बाणानच त्याचं पुन्हा प्रक्षेपण करतो आहे आता तो मल्लांच्या आखाड्यात उतरला आहे किती पिळदार आहे त्याचं शरीर छाती कशी आखाड्याच्या महाद्वारासारखी भव्य आहे दंड आणि पोटऱ्या काळ कवंडाळ्याच्या वेलीसारख्या पिळ आता तो मल्लांच्या आखाड्यात उतरला आहे किती पिळदार आहे त्याचं शरीर छाती कशी आखाड्याच्या महाद्वारासारखी भव्य आहे दंड आणि पोटऱ्या कवंडाळाच्या वेलीसारख्या पिळदार आहेत आखाड्यातल्या तांबड्या मातीवर त्याचं दिसत आहे त्या शरीर अरे आपल्या प्रतिस्पर्ध्याला त्या दुर्मुखाला रजक पृष्ठावर सरळ उतानाही केला हा, के आहे हा अर्जुन हे आखाडे केव्हा बदलतो आहे आणि केव्हा वेगळे वेगळे पराक्रम करतो आहे तेच समजत नाही इथं एकच अर्जुन आहे की तेरा आहेत आता तो धनुर्धराचा वेश घालून धनुर्विद्येच्या आखाड्यात चालला आहे विष्णू सारखा भले अर्जुना साधू पांडुपुत्रा तुझ्यासारखा धनुर्धर शोभून शोधून ही अखंड आर्या मिळणार नाही आज तूच हस्तिनापुरातील सर्वश्रेष्ठ अजिंक्यवीर ठरणार टाळ्या अविरत टाळ्या पावसांच्या सरींना लाजवतील अशा कडकडी टाळ्या आरोळ्या हल्लकल्लोळ गदारोळ अर्जुन अर्जुन, अर्जुन उकळलेलं रक्त धनुर्धर कोंदटलेले ढग काळी पडलेली निस्तेज कुंडल सर्वश्रेष्ठ अजिंक्यवीर नीलकमलांची गौरवमाला मिरवणूक राजमाता शोना हे असं काय होत आहे मला जाऊ दे मला गंगेकडं नाही तर मी जळून खाक होईन कुंडलांचे बोळे मनात कोंबून त्यावर असह्यपणे तळहात दाबून मान वर करीत मी केवढ्या तरी मोठ्यानं ओरडलो माझ्या शरीरातील कण आणि कण कडकडीत तापला असहाय्यपणानं मी शोणाच्या खांद्यावर संतप्त मस्तक टेकलं माझ्या अंगातून कडकडीत घामाच्या धारा वाहू लागल्या त्या कडकडीत पाण्यानं शोणाच्या खांद्याचं कातडं पोळू लागलं शब्दांच्या इंगळ्यांनी माझं मन पोळू लागलं आता मात्र हल्लकळोळ चालला होता माझ्या डोळ्यातून आगतिकतेचे जळजळीत उष्ण अश्रू वाहत होते तो बघ अर्जुन एकाच वेळी असंख्य बाण असंख्य लक्षात मारतो आहे काळ्या आकाशात उडविलेली फळं वरच्या वर, वर छेदतो आहे त्या दोन तुकड्यांचे चार चारीचे आठ असे असंख्य तुकडे वरच्या वर, वर करतो आहे वर आकाशात फेकलेलं फळ असंख्य तुकडे होऊनही खाली पडत आहे टाळ्याच टाळ्या तो पहा त्यानं फेकलेला जिदंबान वाकडा तिकडा होत मधले असंख्य अडथळे चुकवून तो बरोबर लक्षात घुसला आहे अखंड टाळ्या आकाशात असंख्य बाण सोडून पावसाचं दृश्य तो दाखवितो आहे मध्येच एखादा चंदेरी जिदम बाण वाकडा तिकडा सोडून त्यात विजेचं दृश्य निर्माण करतो आहे टाळ्या व जल्लोष आज आमच्या डोळ्यांचं पारणं फिटलं या अर्जुनासारखा वीर हस्तिनापुरातच काय पण साऱ्या वार्तात मिळणार नाही आता तो शेवटचा हात दाखवतो आहे केवळ आवाज ऐकून तो लक्ष वेध करणार आहे त्याचे डोळे वस्त्रानं बांधले आहेत एक सुची बाण हाती घेऊन त्यानं तो ओठाला लावून डोळे मिटले आहेत आपल्या गुरुंचं तो स्मरण करतो आहे त्याच्या गुरु सारखा त्या द्रोणांसारखा गुरु त्रिभुवनात मिळणार नाही भले वीर अर्जुना वारे पांडुपुत्रा कोणत्या कोणालाही समजायच्या आतच त्यानं केवळ आवाज ऐकून तो सुी बाण पाठीमागच्या भुंकणाऱ्या कुत्र्याच्या तोंडात अचूक मारला त्याचं तोंड त्यानं बंद केलं आहे शाब्बास सर्वश्रेष्ठ धनुर्वीरा ते बघा गुरुद्रोण त्या कुत्र्याला सोडवून घेऊन सर्वांना तो बाण दाखवित आहेत कुणीतरी त्यांच्या हातात नीलकमलांची ती मानाची माला दिली आहे नीलकमलांची माला अजिंक्य धनुर्धर ढगाळलेलं आकाश एकच क्षण कीर्तीचा आणि मानाचा एकच क्षण काय करू काय करू माझं मन चोहोबाजूनी आग लागलेल्या वनव्यातील पाखरासारखं तडफडू लागलं शरीराचा कुंभ आता तापून तापून तडकणार की काय माझ्या डोळ्यांची अधीर पाकर ढगांच्या ढिगाऱ्यावर टपाटप तप टोचा मारू लागली या टोचातून आवाज येऊ लागला एकच क्षण या कर्णाच्या जीवनातील हा एकच क्षण आहे केवळ एकच क्षण किती प्रचंड वेगाने हालतायत हे सगळे ढग आकाशाचा समुद्र आज ते घुसळून काढणार आहेत की काय शोनाचे खांदे गदागदा हलवीत मी आनंदाने ओरडलो शोना तो बघ आकाशाचा सम्राट माझा गुरु माझी लाज राखण्यासाठी ढगांच्या ढिगांना मेंढराच्या कळपासारखा पिटाळतो आहे तोही आनंदानं मला कडकडून मिठी मारून ओरडला दादा जा आज जा तुझी कुंडलं परत चमकत आहेत रोजच्या सारखी ती केवळ निळा प्रकाशच फेकीत नाहीत तर आज ती लाल झाली आहेत काय म्हणतोच काय शोना माझी कुंडलं परत चमकत आहेत होय दादा आणि तो बघ तुझा गुरुदेव आकाशाचं निळनिळ छत जाळीत उभा आहे त्यानं धुंदपणे दोन्ही हात आकाशाकडे उंचावले मी वर पाहिलं तेच तेजाचे असंख्य कण हसत उभे होते आपल्या रथाचे हजारो घोडे आवरीत माझे गुरुदेव मला आशीर्वाद देत होते सकाळपासून खुराड्यात कोंडलेल्या कोंबड्यासारखा दिसणारा हस्तिनापूरचा आसमंत वांग देणाऱ्या कोंबड्यासारखा ऐटदार दिसू लागला झाडांची पानं थरारली गंगेच दूरवरच पात्र झळाळू लागलं सगळे पक्षी आनंदानं एकदम ओरडू लागले दूरवर अजूनही एक ढग रेंगाळत होता त्याच्या सावलीत गुरुराजांचा तो वैभव संपन्न प्राचीन पांढरा राजवाडा मात्र रुग्णासारखा फिका दिसत होता आत आरडाओरडा झाला गगनाला भेदेल असा कितीतरी मोठा तो बघा सूर्य सुद्धा अर्जुनाचं स्वागत करण्यासाठी ढगांचा अंतरपाठ बाजूला सारून उपस्थित झाला आहे धन्य आहे अर्जुनाची ते बघा गुरु द्रोण त्या भव्य चौथऱ्याच्या पायदंड्या आहेत सूर्याला साक्षी ठेवून आता ते ती नीलकमलांची माला अर्जुनाच्या गळ्यात घालणार आहेत राजकामार अर्जुनांचा विजय असो प्रचंड आवाजानं आसमंतातील कणन कण कन थरारला खांद्यावरच उत्तरीय काढून मी शोणाच्या अंगावर फेकलं त्यावेळी मी कोण होतो हे माझ मलाच सांगता आलं नसतं शोणाचा भाऊ अश्वत्थाम्याचा मित्र सारथ्याचा पुत्र छे मी यापैकी कोणीच नव्हतो मी म्हणजे रसरसलेल्या लोखंडाचा तप्त रस होतो मी म्हणजे कडाडणाऱ्या विजेचा लोळ होतो मी म्हणजे सहस्र अश्वांच बल असलेला प्रतिसूर्य होतो त्या प्रवेशद्वारात लाचार भिकाऱ्यासारखं उभा राहण्यासाठी माझा जन्म नव्हता समोर येईल त्याला जाळून काढण्यासाठी माझ्या शरीरातील कणाकणांची मशाल होती कधी न ऐकू येणारा एक सामर्थ्यशाली आवाज मला सांगू लागला चल करना झटक्यात आत चल हा निर्वाणीचा क्षण आहे एकदम मी प्रवेशद्वारातून आत घुसलो गुरु द्रोणांनी आपल्या हातातील माला उंचावलेली मला दिसली दोन्ही हात उंचावून उन... अंगातली सगळी शक्ती एकवटून मी मोठ्यानं ओरडलो थांबा तो आवाज लक्षाच काळीच कापत आत शिरणाऱ्या बाणासारखा सगळ्या आखाड्याच्या काळजात घुसला कडाडणाऱ्या विजेलाही लाजवील इतका तो मोठा होता हजारो डोळे प्रवेशद्वाराकडे वळले द्रोणांच्या थरथर त्या हातातील माला पटकन खाली कोसळली सगळीकडून शांतता पसरली एक वार भक्कम तळ मी माझ्या डाव्या पुष्टदंडावर जोरात थोपटून एक दंदनीत शड्डू ठोकला त्याचा ध्वनी असमता थरथरत निनादला माझ्या तप्त अंगातून धगधगणाऱ्या लहरी बाहेर पडू लागल्या नगरजन मला आपोआपच वाट करून देऊ लागले जे देत नव्हते त्यांना चटके बसत होते क्षणार्धातच त्या दगडी चौथऱ्याच्या पायत्याशी आलो तिथं कृपाचार्य उभे होते केवळ औपचार आणि वयाचा मान म्हणून त्यांना मी कसा तरी नमस्कार केला आणि एकदम चार चार अशा पायदंड्या झेप घेऊन चढत क्षणात चौतऱ्यावर उभा राहिलो चमत्कारिक दृष्टीनं गुरु द्रोण माझ्याकडं पाहत होते सहा वर्षांनंतर केवळ आजच पहिल्या प्रथमच मी त्यांच्या पुढं एवढ्या ताटपणानं उभा होतो नापसंतीच्या जाळ्यात त्यांच्या चर्येची माशी गुरफटली होती कपाळाचं कातळ उंचावत त्यांनी विचारलं